जो नर हाथों यार। राधा राधा नाम रटत है जो नर हाथों यार, उनकी बाधा दूर करत है राधा राधा, उनकी बाधा दूर करत है राधा राधा। बोलो राधे बोलो श्याम, राधे बोलो श्याम, राधा राधा नाम गाए जा, राधा राधा नाम गाए जा, अपने जीवन की बाधा मिटाए जा, अपने जीवन की बाधा मिटाए जा। जब से मिला है राधा नाम, बन गए अपने बिगड़े काम। जब से मिला है राधा नाम।
श्रीमद भागवत आपण नरसिंह भगवंताच्या अवताराची कथा काल पाहिली आणि राजा परीक्षितजींना सुखदेवजी सांगतायत, राजन, भक्त प्रल्हादाच्या भक्तीला वश होऊन काल नरसिंह भगवंताचा अवतार झाला. मी बोलून जाईल, भगवंताचे जे जे अवतार झालेत आपण कथेत पाहिलं तर हे भक्तांच्या रक्षणासाठी, दुष्टांचा संहार करण्यासाठी, धर्माचं रक्षण करण्यासाठी आणि अधर्माचा नाश करण्यासाठी झालेत. म्हणून अवतार हा शब्द जर व्याकरणाच्या दृष्टीने पाहिलं तर अवतार हा शब्द तू तरती धातूपासून तयार होतो. तू तरती म्हणजे तारणे, तरणे.
भक्तांना तारण्यासाठी भगवंताचे भिन्न भिन्न अवतार आहेत आणि त्यापैकी काल नरसिंह अवतार आपण श्रवणासह प्रॅक्टिकली डोळ्यांनी इथे अनुभवला. मग काल नरसिंह मरण्यासाठी, हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी आले आणि तरीही हिरण्यकश्यपू मरत नाहीये, कारण हिरण्य म्हणजे सोनं. कारण जी लोभवादी माणसं आहेत, भोगवादी माणसं आहेत, त्यांची वृत्ती कधी मरायला तयार होत नाही. कारण त्या हिरण्यकश्यपूला असं जाणवत होतं की मी काहीतरी वरदान मागितलेत. काल तो विषय माझा सांगायचा राहून गेला, कारण तेवढ्यात नैसर्गिक आपत्ती आली होती. पण तो कंप्लीट करून मी पुढे जातो. मग तो मरायलाही तयार नव्हता, कारण त्यांनी वरदान मागितले होते ब्रह्मदेवाला, ना मैं दिन में मरू ना रात में. सायंकाळची वेळ होती, ना दिवस ना रात्र, ना मैं अंदर मरू ना बाहेर. नरसिंह भगवंतांनी त्याला देहलीवर, देहली म्हणजे चौकट, उमरा म्हणतात त्याला, उमरा, उमऱ्यावर घेऊन हिरण्यकश्यपूचं ऑपरेशन केलंय. आजही आमची जुनी माता मंडळी, माता माता माऊल्या, भगवत भक्त जर एखादा मुलगा त्या उमऱ्यावर बसला तर त्याला रागावतात, एक तर आत बस नाही तर बाहेर बस, कारण तिथे हिरण्यकश्यपूचा वध झालेला आहे. ना अंदर ना बाहर. फिर भी नहीं मरूंगा. बोले क्यों? मैंने वरदान मांगा है, ना अस्त्र से मरू ना शस्त्र से. भगवान बोले अंधा हो गया, देख मेरे नाखून तेरे लिए तो बढ़ाए ना, ये अस्त्र है ना शस्त्र है, फिर भी नहीं मरूंगा. बोले क्यों? क्योंकि मैंने वरदान मांगा है, ना मानव से मरू ना दानव से. बोले देख.